रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आज दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस. काल संध्याकाळी आपण साटकखल या ठिकाणी गोपीचंद आश्रमामध्ये शटकेश्वर महादेवांच्या शिवलिंगापाशी नर्मदा मैयाच्या किनारी विश्रांतीसाठी आसन लावलं होतं. आपण नर्मदा मैयाचा किनारा कसा आहे या ठिकाणी त्याचं एक दृश्य बघूयात. खूप सुंदर, मनमोहक, पवित्र असा नर्मदा मैयाचा किनारा आहे. नर्मदा मैयाचं असं दर्शन घडलं की दिवसच खरं खूप चांगला जातो. आता यानंतरचा किनारा आपल्याला कुठं लागेल माहीत नाही. आता सकाळी सात वाजलेले आहेत. या ठिकाणी श्री शटकेश्वर महादेवांचं मंदिर आहे. या मंदिराचं महात्म्य म्हणजे हे मंदिर श्री ब्रह्मदेवाने स्थापित केलेलं आहे. यातलं जे शिवलिंग आहे ते शिवलिंग स्वतः श्री ब्रह्मदेवाने स्थापित केलेलं आहे. आणि या पवित्र अशा तीर्थामध्ये तीनशेपेक्षा जास्त असे शिवलिंग आहेत जे ब्रह्मदेवाने स्थापित केलेले होते, परंतु ते पाण्याखाली गेलेले आहेत. तर आपण या ठिकाणी आतमध्ये मंदिरात जाऊन शटकेश्वर महादेवांचं पवित्र असं शिवलिंगाचं दर्शन घेऊयात, जे साक्षात ब्रह्मदेवाने स्थापित केलं होतं. ओम नमः शिवाय. खरंच खूप पवित्र तीर्थ आहे हे. या प्राचीन तीर्थांचं वैशिष्ट्य असं असतं की आपण या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळीच एनर्जी आपल्याला मिळते. जी ऊर्जा मिळायला पाहिजे ती ऊर्जा खरंच या ठिकाणी मिळते. तर आता आपण आपला जो पुढचा टप्पा आहे परिक्रमेच्या प्रवासाचा, तो चिचणी या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. तर चिचणीमध्ये कसं जाणार, काय करणार हे आपण सगळं मार्गाने बघत बघत जाऊयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. निघूयात पुढच्या प्रवासात. आश्रमाबद्दल सांगायचं राहिलं, हे आश्रम खूप सुंदर असं आहे. या ठिकाणी बालभोग, भोजन प्रसादी, विश्रांती, आसन लावायची व्यवस्था आणि मुक्काम या सर्व गोष्टींची सुविधा या ठिकाणी या आश्रमामध्ये दिलेली आहे. अशा प्रकारचा प्रशस्त हॉल आहे. या प्रशस्त हॉलमध्ये आपल्याला परिक्रमावासियांची सेवा केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी सात वाजता बरोबर आपला पुढच्या परिक्रमेसाठीचा प्रवास चालू झालेला आहे. या ठिकाणी आपण गोपीचंद आश्रमातून बाहेर पडलेलो आहोत. सर्व परवानगी, पूजाविधी, स्थानविधी सर्व सर्व काही उरकून आपण आपल्या पुढच्या मार्गासाठी आता बाहेर पडलेलो आहोत. आश्रमातनं या ठिकाणाहून आपण सरळ बाहेर आल्यानंतर जो पहिला उजवा टर्न आहे आपल्याला, तो पहिला उजवा टर्न घ्यायचा आहे आणि या गावातून आपल्याला सरळ सरळ जायचं आहे.
चालता चालता या घरावरती आपल्याला सुंदर असं वाक्य पाहायला मिळालं आहे सकाळी सकाळी, करो सदा ऐसा ही काम जिनका हो सुंदर परिणाम. म्हणजे जीवनात मनुष्याने अशा प्रकारचं कर्म केलं पाहिजे की ज्याचा परिणाम खूप सुंदर असेल जीवनामध्ये. नर्मदे हर बेटा. आता या सरळ रस्त्याने आपल्याला जायचंय. आश्रमाकडून या रस्त्याला आल्यानंतर आपल्याला आता उजव्या बाजूला वळायचंय. गाव संपून आपण बाहेर आलेलो आहोत. या डांबरीला लागल्यानंतर पुन्हा एक उजवा रस्ता आहे, तर या उजव्या रस्त्याने आपल्याला जायचंय. या डांबरीने आपल्याला जायचं नाही. साटकखल या गावामध्ये हा परिक्रमा मार्ग आहे. इथं बोर्ड लिहिलेला नाहीये, पण जिथं बोर्ड लिहिला नाही तिथं उजवी बाजू. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी आपण साटकखल गावातून बाहेर पडलो, पण बऱ्याच ठिकाणी खल बुजुर्ग हे नाव सुद्धा या ठिकाणी लिहिलेलं दिसलं. तर इथल्या रहिवाशांना विचारलं तर त्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही नाव एकच आहे. याच्या पाठीमागच्या गावात पण आपण असंच बघितलं होतं, अकबरपुरा गावाचं नाव होतं, पण त्या ठिकाणी रामपुराचे पण बोर्ड होते. म्हणजे काय, ह्या दोन्ही गावांना दोन दोन नावं आहेत. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पुढे बघा आपण चालत आल्यानंतर असा एक चौक लागलेला आहे, नर्मदे हर असा एक चौक लागलेला आहे आणि इथं लिहिलेलं आहे न नर्मदा परिक्रमा पैदल मार्ग. तर आपल्याला या मार्गाने जायचंय उजवीकडे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. शंभर दीडशे मीटर पुढे आल्यानंतर या ठिकाणी बघा डावीकडं बोर्ड लावलेला आहे नर्मदा परिक्रमा पैदल मार्ग. तर या डावीकडच्या रस्त्याने आपल्याला जायचंय. आश्रमापासून निघाल्यानंतर दाखवलेल्या रस्त्याने आपण पुढं पुढं आलो तर या ठिकाणी एक मोठा हायवे लागतोय. तो हायवे आपल्याला पार करून पलीकडे जायचंय. हायवे पार करून आल्यानंतर या ठिकाणी एक आश्रम लागलेला आहे, संकटमोचन बालाजी हनुमान मंदिर. आपल्याला इथपर्यंत यायचं होतं, पण काल उशीर झाल्यामुळे आपण पाठीमागच्याच आश्रमावरती थांबलो. सुंदर असा आश्रम आहे. आपण पुढे मार्गस्थ होऊयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं जो आपल्याला हायवे लागला होता ते तो आग्र्याकडून मुंबईला जाणाऱ्या गाड्या त्या रस्त्यातून येत होत्या आणि समोर एक हायवे लागलेला आहे आपल्याला. तो हायवे पण वन वे आहे. तो मुंबईकडून आग्र्याला येणाऱ्या गाड्या या रस्त्याने येतात, म्हणजे एकाच बाजूने गाड्या येतात. या ठिकाणी डावीकडून येतात आणि त्या पाठीमागच्या हायवेला उजवीकडून गाड्या येत होत्या. हाही हायवे आपल्याला क्रॉस करून पलीकडे जायचंय आपल्या परिक्रमा मार्गावरती. हा पुढचा हायवे क्रॉस केल्यानंतर या ठिकाणी एक बोर्ड लागलाय, श्रीपाद नर्मदा आश्रम दोन किलोमीटर. म्हणजे इथून पुढे दोन किलोमीटर वरती हा श्रीपाद नर्मदा आश्रम आहे. पाठीमागे जो हायवे लागला त्याच्या पलीकडे पर्यंत खलबुजुर्ग होतं आणि आता इथून पुढं खलखुर्द हे गाव लागलेलं आहे आपल्याला. तर सरळ आपण नामस्मरण करत करत आपला प्रवास चालू आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागून हायवे पासून साधारण एक सव्वा किलोमीटर चालत आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला बालभोगसाठी आमंत्रित करण्यात आलेलं आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर, रामकृष्ण हरी नर्मदे हर. या खलखुर्द गावामध्ये हे उज्जैनचे रहिवासी आपल्याला या ठिकाणी परिक्रमावासियांची सेवा करताना बालभोग, चाय प्रसादी वगैरे आपल्याला सगळ्यांना देतात. नर्मदे हर. आता आपल्याला इथून उजवीकडे जायचंय आणि उजवीकडे गेल्यानंतर पुन्हा एकदा डावीकडे एक बाण दिसतोय आपल्याला, परिक्रमा मार्ग. रामकृष्ण हरी नर्मदे हर. खलखुर्द गावातील राम मंदिर, मंदिराच्या आतमध्ये या ठिकाणी राधाकृष्ण मंदिर आहे. शेजारीच रामजीचा दरबार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या ठिकाणी शिव मंदिर आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. ओम नमः शिवाय. या राम मंदिरातून दर्शन घेऊन बाहेर आल्यानंतर राम मंदिराच्या समोरच जो रस्ता आहे त्या रस्त्यानेच आपल्याला सरळ पुढे जायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. दर्शन घेऊन आपण या ठिकाणाहून आलो. दोनच मिनिटापूर्वी आपल्याला बालभोग भेटला होता. या ठिकाणी आपल्याला चाय प्रसादीची सेवा यांनी पुन्हा दिलेली आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. चाय प्रसादी घेऊन एक शंभर दीडशे मीटर पुढे आलो तर या ठिकाणी हे खलखुर्द गाव संपलेलं आहे आणि आता आपला पुढचा प्रवास शेताच्या कडेकडेने आहे असं दिसतोय. बघूयात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. या खलखुर्द गावातून बाहेर आल्यानंतर या ठिकाणी श्री स्वामी रामानंद आश्रम आहे. त्याचं अन्नक्षेत्र पण आहे खलटका या ठिकाणी. पण आपल्याला आश्रमावरती आता जायचं नाहीये, कारण सकाळचे आठ वाजलेले आहेत. आपण साधारण तीन किलोमीटर चालून आलेलो आहोत. तर आता आपल्याला आपला परिक्रमा मार्गाने मार्गस्थ व्हायचं आहे. रामकृष्ण हरी. हे खल खुर्द रामकृष्ण हरी पाठीमागून आपण खलखुर्द गावाच्या रस्त्याने आलेलो आहोत. या पाठीमागच्या डांबरी रस्त्याने आल्यानंतर पुढे या ठिकाणी अर्धा ते पाऊण किलोमीटरवरती असा एक छोटासा पूल लागतोय आणि या पुलाच्या शेजारून एक उजव्या बाजूला कच्चा रस्ता जातोय बघा. त्या कच्च्या रस्त्याने आपल्याला जायचंय. याचं कारण असं आहे की या ठिकाणी बघा झेंडे लावलेले आहेत रस्त्याने सगळीकडं, म्हणजे हा परिक्रमा मार्ग आहे. आणि या ठिकाणी एक बोर्ड पण लावलेला आहे, त्याच्यावरती परिक्रमा मार्ग असं लिहिलं नाही, पण स्वामी रामानंद संत आश्रम श्री जानकी गौशाला असं या ठिकाणी लिहिलेलं आहे. तर या रस्त्याने आपल्याला सरळ जायचंय आणि त्याच्यानंतर ज्या काही खुणा असतील त्या खुणांच्या मार्गाने आपल्याला पुढं पुढं मार्गस्थ व्हायचंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. तिथून पुढे आतमध्ये शंभर मीटर आल्यानंतर पुन्हा एक उजवीकडे रस्ता जातोय आणि एक सरळ जातोय. तर आपल्याला सरळ रस्त्याने जायचंय, कारण या सरळ रस्त्याला आपल्याला झाडाला रिबीन किंवा पताका लावलेला दिसतोय ते, त्याच्यामुळे हा आपला परिक्रमा मार्ग आहे असा संकेत आहे आपल्याला. रामकृष्ण हरी नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं डांबरी सोडून आपण जो कच्च्या रस्त्याने आतमध्ये आलो होतो तिथून सरळ सरळ साधारण एक किलोमीटर चालत आल्यानंतर पुढे अशी एक छोटीशी वस्ती लागते. या गावाचं नाव काय ते माहीत नाही आपल्याला, पण एक छोटीशी वस्ती लागलेली आहे. या वस्तीच्या थोडंसं जवळ आलो तर आपल्याला बघा उजव्या बाजूला एक झेंडा लागलेला दिसतोय झुडपांना. तर त्या झेंड्याचा अर्थ असा आहे की आपल्याला या उजव्या बाजूने जायचं आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा असा वस्तीच्या बाजूबाजूनी रस्ता जातोय. या वस्तीच्या पुढं आल्यानंतर पुन्हा एक असा आपल्याला सिमेंटचा रस्ता लागलेला आहे आणि ही फॅक्टरीसारखं काहीतरी आहे. तर या ठिकाणी झेंडा उजव्या बाजूला लावलेला आहे. हा असा मोठा रस्ता इथून आलेला आहे बघा. तर या उजव्या बाजूला आपल्याला आता साधारण अजून चार किलोमीटर जायचंय असं इथल्या गावकऱ्यांनी सांगितलेलं आहे. चार किलोमीटर गेल्यानंतर चिचली गाव येईल. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या इथून आपण या मोठ्या रस्त्याला लागलो होतो त्या झेंड्यापासनं, आणि पुढं आल्यावरती इथे एक बोर्ड आहे बघा, मा नर्मदा का रास्ता है, म्हणजे आपल्याला या ठिकाणाहून जायचंय. नर्मदे हर. या रस्त्याने आपल्याला सरळ सरळ जायचं आहे. तो मोठा रस्ता फक्त आपल्याला एक वीस तीस पावलांसाठीच लागला होता. नर्मदे हर. थोडंसं पुढं चालत आल्यानंतर पुन्हा उजव्या आणि डाव्या बाजूला रस्ता लागतोय, तर त्यातला आपल्याला उजवा मार्ग घ्यायचा आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. परत थोडंसं पुढं चालत आलेलो आहे. पुन्हा एकदा उजवा डावा दोन रस्ते लागले आहेत आपल्याला. आता या ठिकाणी बघूयात वरती जाऊन काय परिस्थिती आहे. उजव्या बाजूला अशी खूण मिळालेली आहे आपल्याला, याचा अर्थ आपल्याला या उजव्या बाजूने जायचंय. आता हा रस्ता खेडेगावातला सिमेंटचा रस्ता आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या रस्त्यात थोडंसं शंभर दोनशे मीटर पुढे चालत आल्यानंतर या ठिकाणी परिक्रमावासियांच्या सेवेसाठी तहान लागली तर पानपोई ठेवलेली आहे, जलपान करू शकता. आणि इथे एक बोर्ड आहे, नर्मदा परिक्रमा मार्ग चिचली तीन किलोमीटर, म्हणजे या बोर्डनुसार आपल्याला अजून तीन किलोमीटर चिचलीपर्यंत जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
आपल्या गोपीचंद आश्रमापासून आपण ज्यावेळेस पुढे आलो त्यावेळेस साधारण साडेसात किलोमीटर आल्यानंतर या ठिकाणी चिचली गावाला सुरुवात झालेली आहे. हे गाव पार करून गेल्यावरती पुढे एक आश्रम आहे, तर त्या आश्रमापर्यंत आपल्याला जायचंय. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. चिंचली गावातून थोडंसं पुढे आल्यानंतर या ठिकाणी परिक्रमावासींच्या सेवेसाठी एक छोटंसं आश्रम आहे, सात माता आश्रम आहे. या ठिकाणी बालभोग, भोजन प्रसादी इत्यादी व्यवस्था आहे. या ठिकाणाहून आपल्याला आमंत्रण आलेलं आहे, म्हणून आपण या ठिकाणी बालभोग घेण्यासाठी जात आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या सात माता आश्रमापासून खाली गेल्यानंतर या ठिकाणी सात धारा आहेत, त्या आपण बघूयात. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या ठिकाणी खाली आल्यानंतर सात माता मंदिर आहे. तर या ठिकाणी सात माता मंदिर का म्हटलं जातं, कारण या ठिकाणी नर्मदा मैयाला जाणारे सात झरे आहेत. त्या सात झऱ्यांचा प्रवाह या ठिकाणी एकाच ठिकाणी आहे. बघा, दाखवतो तुम्हाला प्रत्येक प्रवाह. हा बघा, हा एक पहिला प्रवाह आहे. इथून थोडंसं पुढं आलो आपण तर या ठिकाणी दुसरा प्रवाह आहे. हे असे झरे आहेत बघा, या झऱ्यांमधनं हा प्रवाह आलेला आहे. हा तिसरा प्रवाह आहे. या ठिकाणी हा चौथा झरा, आणि इथून थोडंसं पुढे गेलं की या ठिकाणी पाचवा, या ठिकाणी सहावा आणि या ठिकाणी सातवा, असे सात प्रवाह या ठिकाणी, म्हणजे सात झरे या ठिकाणी आहेत. म्हणून या स्थानाला सप्तधारा स्थान असं म्हटलं जातं. चिंचली गाव आपण पार करून आल्यानंतर या ठिकाणी आहे सात माता आश्रम आहे. त्या सात माता आश्रमाचं नावही या सप्तधारानुसारच पडलेलं आहे. या ठिकाणी सात माता मंदिर आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. पाठीमागं सात माता मंदिरापाशी आपण बालभोग चायप्रसादी घेऊन पुढे निघाल्यानंतर एक शंभर ते दीडशे मीटरवरती पुन्हा एक उजवा आणि डावा रस्ता लागलेला आहे. हा पहा, तर या ठिकाणी मा नर्मदा परिक्रमा मार्ग असं एक स्टिकर लावलेला आहे आणि उजव्या बाजूला आपल्याला जायचंय. या उजव्या रस्त्याने आपल्याला या गावाच्या पलीकडे निघायचंय. असं गाव आहे बघा हे. हे जुनं चिंचली गाव आहे आणि पाठीमागे जे लागलं होतं ते नवीन चिंचली गाव आहे. दोनही चिंचलीच आहेत. अप्रतिम. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. सकाळी निघताना जसं मैयाचं दर्शन आपल्याला शटकेश्वर महादेव मंदिरापाशी झालं होतं, त्याच पद्धतीचं अप्रतिम असं दर्शन आपल्याला या ठिकाणी झालेलं आहे. आपण आता सध्या चिंचली जे गाव आहे त्या गावातलं नवीन चिंचली आणि ही जुनी चिंचली आहे. ती जुनी चिंचली गाव संपल्यानंतर या ठिकाणी हनुमान मंदिर आहे. तिथे आपण आता साडेदहा वाजलेले आहेत. साडेदहा वाजता पोहोचलेलो आहोत आपण या ठिकाणी. या ठिकाणी आपण आता दुपारची विश्रांती करणार आहोत आणि भोजन प्रसादी घेऊन मग पुढे आपण मार्गस्थ होणार आहोत. नमामि देवी नर्मदे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आतापर्यंत आपण साडेनऊ किलोमीटरचा प्रवास अंदाजे इथपर्यंत केलेला आहे. नर्मदे हर.
पावे कैलासहि जावे. हरि ओम हर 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 महादेव. ओम जय शिव ओंकारा, स्वामी हर भजति ओंकारा. ब्रह्मा विष्णु सदा शिव भोले.
चिचली गावात चिचली गाव संपल्यानंतर श्री दाता हनुमान मंदिर सुकलेश्वर या ठिकाणी आपण आजची भोजन प्रसादी घेऊन या ठिकाणी मुक्काम केला होता. आता या पुढचा प्रवास आपला भोईंदा या गावापर्यंतचा आहे. भोईंदा गावापर्यंत जाण्यासाठी साधारण सहा किलोमीटरचं अंतर आहे असं आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर बघूयात पुढचा प्रवास कसा होतोय. या ठिकाणी नर्मदा मैयाचं खूप सुंदर असं दर्शन झालं आणि त्यानंतर आपण पुढचा प्रवास चालू केलेला आहे. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आपल्या पाठीमागं नर्मदा मैया आहे. या ठिकाणाहून आपण आलेलो आहोत चालत आणि पुढे आपला असा मार्ग आहे. या ठिकाणाहून आपल्याला उजव्या बाजूला वळायचंय. सरळ गेलं तर अजून गावात जाऊ आपण, तर सरळ न जाता आपल्याला हा उजवा टर्न घ्यायचा आहे.
आता याच रस्त्याने सरळ सहा किलोमीटर जायचं आहे आपल्याला. बघूयात रस्त्यामध्ये आपल्याला काय काय अनुभव येतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण या सरळ पाठीमागच्या रस्त्यातून आलोय. आल्यानंतर बघा इथं एक डावीकडे रस्ता जातोय आणि एक हा सरळ रस्ता जातोय. कोणतीच खूण दिसत नाहीये आपल्याला, कोणतीच खूण दिसत नाहीये, तर आपल्याला सरळ रस्त्याने जायचंय. या सरळ रस्त्याने जायचं आपल्याला. खूण दिसली तरच डावीकडच्या रस्त्याला वळायचंय, खूण नाही दिसली तर सरळ जायचंय. आणि जर तरीही मनामध्ये कन्फ्युजन निर्माण झालं, गोंधळ निर्माण झाला तर कोणीतरी यायची वाट बघायची. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण भोजन प्रसादी घेतल्यापासून साधारण पाऊण किलोमीटर पुढे आलेलो आहोत. या ठिकाणी बघा, खरं तर हा रस्ता होता जुना. या रस्त्याने आपल्याला ग्यारालिंगी महादेवाचं मंदिर दिसत होतं, पण आता हा मार्ग आहे परिवर्तित मार्ग. डायरेक्ट आपल्याला भोईंदाला जायचंय, कारण पलीकडून पाणी असल्यामुळं त्या रस्त्याने आपल्याला जाता येणार नाही. आता भोईंदा इथून पाच किलोमीटर अंतर आहे असं दाखवलंय. रामकृष्ण हरी नर्मदे हर. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं आश्रमापासून आपण साधारण तीन किलोमीटर पुढे आलेलो. तीन किलोमीटर पुढे आल्यानंतर बघा हा जो कच्चा डांबरी रस्ता आहे तो डावीकडे जातोय आणि पूर्ण कच्चा शेताच्या कडेचा रस्ता आहे तो सरळ जातोय. तर आपल्याला या शेताच्या कडेच्या सरळ रस्त्याने जायचंय. भोईंदा नावाचं गाव पुढे येणार आहे. रामकृष्ण हरी नर्मदे हर. आपण आता भोईंदा गावाच्या जवळ आलेलो आहोत. साधारण एक किलोमीटरवरती भोईंदा गाव आहे. आता या गावामध्ये आलो आपण तर काय बदल झालेला आहे बघा. पाठीमागपर्यंत आपल्याला केळी आणि कपाशी ही दोन महत्वाची पिकं दिसली, तर या गावामध्ये बघा तुम्ही सगळीकडे ऊस आहे. सगळ्यात जास्त ऊसाचं प्रमाण आहे. दोन नंबरला कपाशी आहे. ज्या घरामध्ये मजदूर जास्त आहेत, म्हणजे शेतमजूर किंवा माणसं जास्त आहेत काम करण्यासाठी, तर ते कपाशीचं पीक घेतात आणि ज्यांच्याकडे म-, माणसं कमी आहेत, मजूर कमी आहेत, ते ऊसाचं पीक घेतात. रामकृष्ण हरी नर्मदे हर. पाठीमागं आपण या शेता शेताच्या रस्त्याने चिचलीमधून आलेलो आहोत. पुढे बघा आपल्याला आता एक डांबरी रस्ता लागलेला आहे. तर तिथे दोन ऑप्शन आहेत, उजवीकडं आणि डावीकडं. तर आपण जायचं कुठं? आपण बऱ्याच वेळा म्हणतो उजवीकडं जायचंय, पण या ठिकाणी बघा तुम्हाला उजवीकडं कोणत्याही प्रकारची खूण दिसत नाही किंवा परिक्रमा मार्ग असं लिहिलेलं आहे असं काहीही दिसत नाही. हां, पण त्या उलट जर डावीकडं बघितलं तर या खांबाला एक झेंडा अडकवलेला आहे बघा, दिसला? तर हा झेंडा म्हणजे आपली खूण आहे परिक्रमा मार्गाकडे जाण्याची.
रामकृष्ण हरी, नर्मदे हर. हा डांबरी लागल्यानंतर जवळजवळ तीनशे चारशे मीटर आपण आल्यानंतर आपल्याला इथं गाव चालू झालेलं दिसतंय. या गावामध्ये संकटमोचन हनुमान मंदिर आहे. त्या ठिकाणी आपण आज आजचा विश्राम घेणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. या भोईंदा गावात आल्यानंतर या बालसेवेकरांनी सर्व परिक्रमावासींना चाय प्रसादी देऊन त्यांचं स्वागत केलं. नर्मदे हर. भोईंदा गावाच्या बरोबर मध्यभागी संकटमोचन हनुमान मंदिर आहे. या ठिकाणी नर्मदा परिक्रमावासी जे आहेत त्यांची राहण्याची, भोजनाची, बालभोग, चाय प्रसादी अशी सेवा या ठिकाणी केली जाते. तर आपण आज या ठिकाणी विश्रांतीसाठी आसन लावणार आहोत आणि उद्या सकाळी आपला पुढचा प्रवास आपण चालू करणार आहोत. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. आजचा प्रवास साधारण सोळा किलोमीटर झालेला आहे. नर्मदे हर. अशा प्रकारे या ठिकाणी जेवढी चांगल्यात चांगली व्यवस्था, चांगल्या चांगली सेवा, चांगल्या चांगली सोय परिक्रमावासींची करता येईल त्या पद्धतीची सोय या ठिकाणी केली जाते. रामकृष्ण हरी, नर्मदे हर. भेटूयात पुन्हा उद्याच्या पडावामध्ये.